नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आषाढ महिन्यातला आजचा शेवटचा वार म्हणजे तो म्हणजे बुधवार. तर आज बुधवारी काय स्पेशल करायचे, तर त्यासाठी आज मी बनवले आहे हे शिंपल्यांचे कालवण. तर या शिंपल्यांना काही जण तिसऱ्या असे सुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला शिंपले असे म्हटले जाते. तर हे तिसऱ्याचे कालवण मी कसे तयार केले हे आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, अशा प्रकारे मी पहिले हे शिंपल्या आणल्या, त्या दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुतल्या, त्यानंतर त्या एका टोपामध्ये ठेवून त्या उकळवून घेतल्या आहेत. आता उकळल्यानंतर काय होते, तर त्या शिंपलीचे असे दोन भाग तयार होतात. बघा, इथे शिंपल्यांचे असे दोन भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला एक शिंपी कालवण करायचे आहे, मग त्यासाठी काय करायचे, तर हा जो मांसाचा भाग एका शिप्पीला असतो आणि दुसरी शिप्पी अशीच असते, तर त्या आपण जो मांसाचा भाग असतो तो आपण शिप्पी रश्श्यासाठी वापरणार आहोत आणि हा विदाऊट माशाचा जी शिप्पी आहे ती आपण फेकून देणार आहोत. बघा, तर अशा प्रकारे मी एक शिप्पी सर्व काढून घेत आहे. ज्या शिप्पीला मांसाचा भाग आहे ती शिप्पी मी काढून रश्श्यासाठी वापरणार आहे. अशा प्रकारे मी सर्व शिप्पी काढून घेतल्या. आता इथे बघा, अगर तुम्हाला दोन्ही शिप्पी नको हवे असतील तर तुम्ही फक्त हा मांसाचा भाग काढून ह्याचासुद्धा रस्सा बनवू शकता. पण जर तुम्ही एक शिप्पी रस्सा बनवला तर त्या रश्श्याला एक छान चव येते आणि रस्सा एकदम भन्नाट लागतो. चला तर रस्सा कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी गॅसवरती मी एक भांडे गरम करण्यासाठी ठेवले. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार थोडेसे तेल घालायचे. त्यानंतर ह्यामध्ये मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने घातली, तीन ते चार ठेचलेले लसूण घातलेले आहे. आता लसणाला छानपैकी आपल्याला लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बघा, आता इथे लसणाला लाल रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी तिखट घातले, थोडीशी हळद घातली आणि हा बारीक कापलेला कांदा घालून सर्व मिश्रण आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. आता इथे मी एक बारीक कापलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. आता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर. इथे मसाले आपण आपल्या चवीनुसार ह्यामध्ये ॲड करायचे. आता बघा, तेलामध्ये सर्व मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता इथे मी दोन चमचे भाजलेले वाटण घातलेले आहे. आता हे भाजलेले वाटण म्हणजे आपण जे कांदा आणि सुके खोबरे याचे तयार केलेले असते हेच वाटण मी ह्यामध्ये घातलेले आहे. आता चवीनुसार थोडेसे यामध्ये मीठ घालायचे. त्यानंतर भांड्यावरती झाकण ठेवायचे आणि दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढायचे आणि मसाल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये भाजून घ्यायचा. बघा, आता इथे मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या शिंपल्या घालून घेऊया. आता शिंपल्या घातल्यानंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. सर्व शिंपल्यांना व्यवस्थित असा मसाला लागला गेला पाहिजे. लगेचच ह्याच्यामध्ये पाणी घालायचे नाही. सर्व मसाला शिंपल्याला लागल्यानंतर आता ह्यामध्ये मी दोन कप गरम पाणी घालत आहे.
आता इथे पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही ह्यामध्ये पाणी घालायचे. सर्व पुन्हा एकत्र करून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी तीन ते चार कोकमाची पाकळ्या घातलेल्या आहेत आणि ह्यावरती पुन्हा झाकण ठेवणार आणि दहा मिनिटं रश्श्याला छानपैकी अशी उकळी काढून घेणार आहे. बघा आता इथे रश्श्याला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे आणि रश्श्यावरती करासुद्धा छानपैकी आलेली आहे. बघा तुम्हाला मी दाखवते की कसे आता हे शिंपल्यांचे कालवण तयार झालेले आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे एक शिप्पीचे शिंपल्यांचे कालवण नक्कीच तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच हे आवडेल. हेच कालवण चपाती, भात आणि भाकरीसोबत खूप छान लागते. चला तर तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.